देशभरामध्ये लोकसभा निवडणुकीची मोर्चे बांधणी जोरात सुरू आहे. नरेंद्र मोदीजी केंद्रामध्ये अबकी बार चारसो पारचा नारा देत आहेत, तर विरोधकांना वाटतं की कुठल्याही किमतीमध्ये दोनशे पस्तीस ते दोनशे चाळीस यापेक्षा अधिक जागा भारतीय जनता पार्टीला मिळण्याची शक्यता नाही. महाराष्ट्राची परिस्थिती तर खूपच वेगळी झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वेचे जे काही रिपोर्ट्स आलेले आहेत त्यावरून महाविकास आघाडीला म्हणजे उद्धव ठाकरे, sharadpawar, नाना पटोले यांच्या महाविकास आघाडीला महाराष्ट्रातील जनतेची अधिक पसंती आहे असा अहवाल समोर आलेला आहे. परंतु महाराष्ट्रामधल्या काही मतदारसंघाकडे सर्व प्रेसच्या लोकांच्या नजरा लागलेल्या आहेत. त्यापैकी baramati मतदारसंघ हा एक मतदारसंघ आहे आणि आज तारखेला हा मतदारसंघ अत्यंत हाय व्होल्टेज झालेला आहे. काय असेल baramatiचा निकाल, कोणाच्या बाजूने baramati लोकसभा मतदारसंघातले मतदार हे निर्णय देणार, ते शरद पवारांच्या बाजूने निर्णय देणार की अजित पवारांच्या बाजूने निर्णय देणार, अशी आता जोरदारपणे चर्चा सुरू झालेली आहे. त्यामुळं वर्तमानपत्र वाचून किंवा बातम्या वगैरे बघून नव्हे तर प्रत्यक्षात त्या मतदारसंघातल्या लोकांशी, baramati Lok Sabha मतदारसंघातल्या सहा विधानसभा मतदारसंघातल्या प्रमुख आणि अभ्यासू निपक्ष लोकांशी बोलून काही मतं आज आपल्या समोर मी मांडणार आहे किंवा baramati लोकसभेचा कोण खासदार असेल या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मी आत्ताच म्हटल्याप्रमाणे baramati Lok Sabha मतदारसंघ हा अत्यंत हाय व्होल्टेज मतदारसंघ झालेला आहे. त्याचं कारण आहे की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेली फूट, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजितदादा यांनी आपण स्वतंत्रपणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच माझी आहे अशा प्रकारची भूमिका घेऊन राष्ट्रवादी काँग्रेसचे चाळीस एक आमदार सोबत घेऊन त्यांनी मांडलेली वेगळी भूमिका आणि भारतीय जनता पार्टी बरोबर मांडलेला राजकीय संसार या पार्श्वभूमीवर baramatiच्या जनतेला काय वाटतं आणि किंवा उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कोणाच्या बाजूने या मतदारसंघातली जनता कौल देईल याचा अभ्यास केलेला आहे प्रत्यक्षात. म्हणजे असं काही बस लांब बसून केवळ अंदाज बांधलेले नाहीत, तर याचा एक अभ्यास केलेला आहे प्रत्यक्षात तिथल्या लोकांशी चर्चा करून. तर baramati जो लोकसभा मतदारसंघ आहे हा मतदारसंघ एकवीस लाख चौदा हजार सातशे सोळा एवढे मतदार दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये होते. आजच्या निवडणुकीची अधिकृत आकडेवारी आलेली नाही, परंतु दीड लाख मतदान या मतदारसंघामध्ये वाढलं असावं असा या भागातल्या ज्येष्ठ पत्रकारांचा एक अंदाज आहे. परंतु आज आपण जर एकवीस लाख चौदा हजार सातशे सोळा या आकड्याकडे नजर टाकली तर baramati लोकसभा मतदारसंघामध्ये महिला मतदारसंघाची महिला मतदारांची संख्या अधिक आहे. जवळपास अकरा लाख इतक्या महिला मतदार या मतदारसंघामध्ये आहेत, तर पुरुष मतदार हे दहा लाख आहेत. म्हणजे पुरुष आणि महिला यांच्यामधलं जे अंतर आहे हे तब्बल एक लाखाचं आहे. आता वाढलेले एक दीड लाखामध्ये काय असेल, फिफ्टी फिफ्टी जरी आपण गृहीत धरलं तरी एक लाखाचं अंतर महिला आणि पुरुष असं या मतदारसंघाचं आहे. या मतदारसंघामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ आहेत, अत्यंत महत्वाचे मतदारसंघ आहेत. त्यामध्ये baramati आहे, दौंड आहे, इंदापूर आहे, पुरंदर आहे, भोर आहे आणि खडकवासला आहे. अशा सहा मतदारसंघाचा मिळून pune जिल्ह्यातला हा स्वतंत्र baramati मतदारसंघ आहे. आणि baramati मतदारसंघ शरद पवारांमुळे देशातच नव्हे तर जगभरामध्ये या मतदारसंघाची ख्याती पसरलेली आहे. आता baramati मतदारसंघामध्ये ज्या सहा विधानसभा मतदारसंघ आहेत त्या सहा विधानसभा मतदारसंघावर आज कोणाची पकड आहे ही मी आपल्याला यावेळेला सांगतोय. baramatiवर baramati विधानसभा मतदारसंघावर स्वतः अजित पवार हे तिथले आज आमदार आहेत, maharastra चे उपमुख्यमंत्री आहेत. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यामध्ये, अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यामध्ये baramati विधानसभा मतदारसंघ आहे. त्यानंतर राष्ट्रीय समाज पक्षाचे राहुल कुल हे दौंडचे आमदार आहेत आणि राष्ट्रीय समाज पक्ष आणि महायुतीची आघाडीच आहे, त्यामुळे ते तिथले आमदार आहेत. आणि इंदापूर लगेच महत्वाचा मतदारसंघ आहे इंदापूर. इंदापूर मतदारसंघ हा नेहमीच शरद पवारांच्या बाजूने राहिलेला मतदारसंघ आहे आणि हा इंदापूर मतदारसंघ हा दत्तात्रय भरणे मामा राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार तिथे निवडून आलेले आहेत आणि आज भरणे मामा सुद्धा अजित पवार यांच्यासोबत आहेत. म्हणजे स्वतः अजित पवार, राहुल कुल आणि भरणे मामा ही तीन आमदार मंडळी आज अजित पवारांच्या बाजूने आहे. सहापैकी पन्नास टक्के ही सगळी मंडळी यांच्या बरोबर आहे आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या. तर पुरंदर मतदारसंघाचे संजय जगताप हे काँग्रेसचे आमदार आहेत. भोर मतदारसंघाचे संग्राम थोपटे हे काँग्रेसचे आमदार आहेत. तर भीमराव तापकीर हे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत. म्हणजे या सहापैकी चार विधानसभा मतदारसंघावर आज महायुतीचं वर्चस्व आहे. समजून घेण्याची गरज आहे, महत्वाचा मुद्दा आहे. सहापैकी चार विधानसभा मतदारसंघावर baramati लोकसभा मतदारसंघातल्या आज महायुतीचं वर्चस्व आहे आणि केवळ दोन मतदारसंघावर म्हणजे पुरंदर आणि भोर या दोन मतदारसंघावर महाविकास आघाडी यांचं वर्चस्व आज तारखेला आहे. अशा परिस्थितीमध्ये आता दोन हजार आताची दोन हजार चोवीसची निवडणूक होणार आहे. गेल्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार सुप्रियाताई सुळे या विजयी झाल्या होत्या. त्यांनी भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे कांचन कुल यांचा मोठ्या फरकाने, जवळपास एक लाखापेक्षा अधिक मताच्या फरकाने, साठ हजार मताच्या फरकाने पराभव केलेला होता. तर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आज जी चर्चा सुरू झालेली आहे ती चर्चा अशी आहे की पवार फॅमिलीमध्येच आता दोन हजार चोवीसची लढत होण्याची शक्यता आहे आणि सुप्रियाताई सुळे यांना अजित पवारांच्या पत्नी सौभाग्यवती सुनेत्राताई पवार, ज्यांना आपण वहिनी असं म्हटलं जातं, तर वहिनी विरुद्ध सुप्रियाताई सुळे अशी लढत या मतदारसंघामध्ये होऊ घातली आहे किंबहुना तशी चर्चा आहे. पण खरंच असं घडलं तर, म्हणजे सुप्रियाताई सुळे विरुद्ध sunetrapawar अशी जर लढत या मतदारसंघामध्ये झाली तर ही लढत अत्यंत रंगतदार आणि अत्यंत टफ फाईट या मतदारसंघामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. असं कोणी समजण्याचं कारण नाही की या मतदारसंघामध्ये अमक्याचं पारडं जड आहे, तमका खाली आहे, असं बिलकुल समजायचं कारण नाही. कारण या मतदारसंघाची जी लढत होणार आहे ही मुळातच सुप्रियाताई सुळे विरुद्ध sunetrapawar अशी नाहीच होणार आहे. या मतदारसंघातली जी निवडणूक आहे लोकसभेची ती sharadpawar विरुद्ध अजित पवार अशीच थेट लढत या मतदारसंघामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि जेव्हा आम्ही या मतदारसंघातल्या लोकांचा कल जाणून घेण्याचा प्रयत्न करणार केला, त्यांच्या भावना जाणून घेण्याचा प्रयत्न केला, तर या भावना या संमिश्र भावना आहेत. म्हणजे मला आपल्याला प्रामाणिकपणे सांगायला लागेल की शरद पवारांच्या बाजूने baramati लोकसभा मतदारसंघामध्ये सहानुभूतीची खूप मोठी लाट आहे असं नाही. म्हणजे दहा पैकी सहा लोक शरद पवारांच्या बाजूने या मतदारसंघात आहेत, परंतु चार लोक अजित पवारांच्या बाजूने सुद्धा आहेत. म्हणजे केवळ एक व्यक्तीचा फरक किंवा एक टक्क्याचा फरक इथं आपल्याला दिसतो आहे. काही लोकांना असं वाटतं की आपल्याला जर आर्थिक प्रगती या मतदारसंघाची उन्नती करायची असेल, आपल्या मतदारसंघामध्ये अधिक निधी आणायचा असेल, विकासाची कामं करायची असतील तर अजित पवारांना आपण साथ दिली पाहिजे असा मानणारा एक वर्ग आहे. तर काही झालं तरी या मतदारसंघाचं नाव देशामध्ये ज्यांनी मोठं केलं, या baramati मतदारसंघातल्या सर्व गावांना आजपर्यंत ज्यांनी न्याय दिला किंवा ज्यांच्यामुळे या भागाच्या विकासाला गती आली, त्या शरद पवारांना आपण कुठल्याही किमतीमध्ये सोडायचं नाही असं दहा पैकी सहा लोकांना वाटतं. फरक जास्तीचा नाहीये, फरक अत्यंत काटावरचा फरक आहे. हा सहाचा कधी पाच पाच होईल हेही सांगता येत नाही. अशा प्रकारची परिस्थिती या मतदारसंघामध्ये पूर्णपणे निर्माण झालेली आहे. परंतु शहरी आणि ग्रामीण असाही त्या मतदारसंघामध्ये लोकांच्या मतामध्ये बदल दिसतो आहे. शहरी लोक ज्यांचा वेगवेगळे व्यवसाय आहेत, उद्योग आहे किंवा शासनाशी संबंधित सातत्याने ज्यांची कामं शासनाकडं पडतात किंवा ज्याला सातत्याने मुंबई, pune अशा भागामध्ये जाऊन दररोजच्या आपल्या प्रापंचिक व्यवसायाशी निगडीत काही डिलिंग करावी लागते, अशी मंडळी अजित पवारांच्या बाजूने आहे. तर ज्यांचा दररोज शासनाशी संबंध येत नाही, म्हणजे दररोजचा संबंध सरकारशी नाही, केवळ आपली शेती, आपला व्यवसाय, आपला उद्योग, आपली नोकरी अशा पद्धतीची जी मंडळी आहे, अशी सगळी मंडळी ही शरद पवारांच्या बाजून आहे. त्यामुळे या मतदारसंघाची लढत अत्यंत चुरशीची आहे, हाय व्होल्टेज आहे. सुनेत्राताई या राजकारणात काही नवख्या नाही आहेत. त्यांच्या घरामध्ये घरामध्ये असंख्य दिवसापासून राजकारण आहे. भले त्या प्रत्यक्ष निवडणुकीच्या राजकारणात जरी आलेल्या नसल्या तरी आता त्यांनीही आपलं मत चांगलं बनवलंय की आपल्याला लोकसभा लढायची आहे, अशा प्रकारचा विचार त्यांनी मनामध्ये ठरवून त्याही कामाला लागल्यात असं लोकांच्याकडनं आपल्याला ऐकायला मिळतंय. तर सुप्रियाताई सुळे या यांच्या बाजूला दोन गोष्टी आहेत प्रत्यक्षात उमेदवार म्हणून. सुनेत्राताईच्या बाजूला उमेदवार म्हणून फक्त एकच गोष्ट आहे, ती गोष्ट म्हणजे अजित पवार यांच्या त्या पत्नी आहेत, हीच त्यांची एक अत्यंत मोठी जमेची बाजू आहे. तर सुप्रियाताईंच्या बाबतीत मात्र दोन महत्वाच्या गोष्टी आहेत. एकतर सुप्रियाताई सुळे यांनी खासदार झाल्यानंतर संसदेमध्ये गेल्या पंधरा वर्षाच्या काळामध्ये जी कामगिरी केली, ज्या पद्धतीची भाषणं केली, ज्या पद्धतीचे विचार मांडले, ज्या पद्धतीमध्ये संसदेमध्ये महाराष्ट्राचा आवाज बुलंद करण्याचा प्रयत्न केला किंवा देशाच्या सुद्धा महत्वाच्या प्रश्नावर त्यांनी वारंवार आणि सातत्याने भाष्य केलं, त्यामुळे एक अत्यंत ऍक्टिव्ह खासदार, जनसंपर्क दांडगा असणाऱ्या खासदार ही त्यांची एक अत्यंत महत्वाची जमेची बाजू आहे. तर दुसरी जमेची बाजू म्हणजे त्या शरद पवारांच्या कन्या आहेत, ही ही सुद्धा तितकीच महत्वाची जमेची बाजू आहे. आता लोक या मतदारसंघामध्ये नेमकं कुठल्या बाजूला झुकतील याचा अंदाज बी काही दिवसात म्हणजे निवडणूक जाहीर झाल्यानंतर अवघ्या काही दिवसात आपल्या सर्वांच्या लक्षात येईल. परंतु अजित पवारांना मात्र या मतदारसंघातून आपला उमेदवार निवडून येईल का नाही याची खूप काळजी असल्याचं त्यांच्या खास अंतर्गत सूत्राकडून कळतं. तर शरद पवार मात्र या मतदारसंघातली जनता ही मला न्याय देईल किंवा सुप्रियाताई तिथे विजयी होतील याबाबत निश्चिंत असल्याचं कळतं. या सगळ्या प्रकाराचा जर आपण अभ्यास केला किंवा शेवटी काय काय घडेल या मतदारसंघामध्ये, काय घडेल याचा जर विचार केला तर सुप्रियाताई सुळे या मतदारसंघातून कमी अधिक फरकाने विजयी होण्याची शक्यता आजच्या स्थितीमध्ये लोकांच्या मतावरून आज मला वाटते आज सुप्रियाताईंचं पारडं फार जड नसलं तरी सुनेत्राताई वहिनीपेक्षा ते थोडंसं जडच आहे. आणि sharadpawar या मतदारसंघामध्ये आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा म्हणजे सुप्रियाताईंचा विजय घडवून आणतील आणि अशा पद्धतीची या मतदारसंघातल्या लोकांची भावना आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज maharastra चा.